शिवाजी महाराज की जय. शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. जय श्रीराम, जय श्रीराम.
निघोट परिवाराने अनाथ निराधार मुलांना दिले आंबा रसाचे गोड जेवण व समाजातील अनेक दानशूर व्यक्तींना केले मदतीचे आवाहन. पळसाटिका घोडेगाव येथील सह्याद्री आदिवासी संस्था संचलित अनाथ निराधार मुलांचे संगोपन केंद्राचे अध्यक्ष विलास पंधारे यांचा वाढदिवस व प्राध्यापक सुरेखा आणि प्राध्यापक अनिल नारायण शेठ निघोट यांची मुलगी डॉक्टर सोनल व डॉक्टर राहुल नरवडे आणि मुलगा कुमार शैलेश व कुमारी आकांक्षा लाड इचा यांचा नुकत्याच पार पडलेल्या शुभविवाहानिमित्त अनाथ निराधार मुलांना आंबा रसाचे गोड जेवण देऊन सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून प्राध्यापिका सुरेखाताई निघोट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट सर, माननीय तालुका प्रमुख भारतीय विद्यार्थी सेना आंबेगाव यांनी आपल्या आनंदात मुलांना व त्यांची मनोभावे सेवा करणाऱ्या विलास पंधारे यांच्या वाढदिवशी सर्वांना गोड जेवण देऊन सहभागी केले. यावेळी संचालिका वैशाली पंधारे व संस्थापक विलास पंधारे यांनी प्राध्यापिका सुरेखा निघोट व प्राध्यापक अनिल निघोट सर यांचे सतत मार्गदर्शन व मदत व प्रोत्साहन असते व सामाजिक जाणीवेतून बालकांना गोड जेवण देऊन समाजकार्याचा आदर्श ठेवल्यामुळे व वाढदिवसानिमित्त आंबेगाव भूषण पुरस्कारासह सत्कारही केल्याबद्दल आभार मानले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे तेज तुफान चॅनल मुख्य संपादक अयुब शेख यांनी.
बालगृह आश्रम पळसटिका संचालक आणि संस्थापक पंधारे सर आणि पंधारे मॅडम यांनी गेली एक बारा वर्षापासनं ही यांची जी तपस्या चालू आहे, मी याची पूर्ण साक्षीदार आहे. पाहत आले तेव्हापासनं अगदी खडकच होता सर, छोटेसाच रूम होत्या, अगदी त्या रूम पण नुसतं फक्त विटाच बांधलेल्या होत्या. आणि ह्या क्षेत्रातून मी पण गेले. आज ही लेकरं आज तुमच्याकडं एक आई वडील गुरु देव या सगळ्या ज्या भूमिका आहेत सगळ्यांचे एकमेव तुम्ही दोघं नवरा बायको आहात. आणि मला एक अभिमान वाटतो ज्यावेळी हा माणूस ह्या गोष्टीतून जातो किंवा त्याला त्या गोष्टी माहीत असतात आणि त्या गोष्टी करताना किती त्रास असतो किंवा किती काळजी असते किंवा किती जबाबदाऱ्या असतात आपल्यावर, ह्या जबाबदाऱ्या तुम्ही दोघं जण अतिशय सुंदर प्रकारे पार पाडत आहात. याच्या आधी मी दोन तीन कार्यक्रमांना आले होते आणि आज तुमच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि तसेच माझी कन्या डॉक्टर सोनल आणि जावई डॉक्टर राहुल यांचा शुभविवाह, तसेच माझ्या माझा मुलगा चिरंजीव शैलेश आणि ची सौकांक्षिणी आकांक्षा यांच्याही विवाहानिमित्त तुम्हाला आमंत्रण दिलं होतं, परंतु एवढ्या विद्यार्थ्यांसह तुम्ही उपस्थित राहू शकले नाही.
आज तुमचा वाढदिवस आहे ना, आज मुलांचा.
म्हणून एक त्या मुलांसाठी काहीतरी गोड जेवणाचा बेत करावा, त्यातूनच तुमचा वाढदिवस साजरा करावा ह्या उद्देशाने हा आपण त्रिवेणी संगम साधला. आणि तुम्हालाही पुढील आयुष्य पुढील काळासाठी ह्या मुलांना एक पालकत्व देण्याची भरपूर ताकद परमेश्वर देवो आणि तुमच्या दोघांनाही निरोगी आणि भरपूर असं आयुष्य देवो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा आज वार रविवार आहे आणि दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस. तर आज आपल्याकडं अ, मंचरचे प्राध्यापक अ, अनिल शेठ निघोट अ, हे या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या पत्नी अ, सौ सुरेखाताई अनिल शेठ निघोट ह्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आंबेगाव तालुक्याच्या ह्या अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. आणि आपल्या संस्थेचे हे दोन्ही जे पर कुटुंब आहे हे आपल्या संस्थेचं हितचिंतक लक्षात ठेवा. म्हणजे नेहमी माझी काळजी घेणारं, सातत्यानं कधी कुठं मी भेटलो तरी कसं काय मुलांचं चाललंय, बाळांचं कसं काय चाललंय, तुमची चांगल्या पद्धतीने विचारपूस करणारं हे जे जोडपं आहे, तर हे जोडपं या ठिकाणी आज सगळे उपस्थित आहे. तर प्रथमतः त्यांचं तुम्ही टाळ्यावरून छानपैकी स्वागत करा एकदम जोरात. हां, आणि गेली जवळजवळ आठ दिवस झाले अं, अनिल भाऊंचं चाललं होतं का सर अं, माझी मुलगी आहे डॉक्टर सोनल आणि तिचे मिस्टर डॉक्टर राहुल, तर यांचं छानपैकी लग्न झालं. तो सोहळा फार आनंदात पार पडला. त्यावेळेस आपल्या सगळ्यांना बोलवलं होतं, पण काही कारणास्तव आपल्याला त्या ठिकाणी जाता आलं नाही, उपस्थित राहता नाही आलं. असो, पण गेले आठ दिवसापासून त्यांचं म्हणणं होतं का सर या माझ्या मुलीचं आणि जावया जावयाचं म्हणजे जे काही हे शुभमंगल प्रसंग झाला, तर त्या निमित्ताने एक मला म- मस्तपैकी छान आंबारसाचं जेवण या ठिकाणी आश्रमामध्ये आपल्या सगळ्या मुलांना द्यायचं, अशी त्यांची हा
मुलगा मुलगा चिरंजीव शैलेश आणि आकांक्षा.
हा मुलाचं होतं,
मुलाचं पण होतं.
दोघांची पण झाली.
दोघांची झाली. हा म्हणजे मुलीचं बी लग्न आलं आणि मुला मुलीचं बी मुलाचं बी लग्न आलं, दोघांची लग्न आली. तर या दोन्ही लग्नाच्या पित्तर्थ या ठिकाणी त्यांचं गोड जेवण देण्याची इच्छा होती. आठ दिवसापासून त्यांचं नियोजन चाललं होतं आणि काल ज्यावेळेस माझं त्यांचं फोनवर म्हणजे बोलणं झालं, तर त्यांनी कदाचित त्यांनी फेसबुकच्या माध्यमातून त्यांना दिसलं असेल का एकोणीस तारखेला माझा वाढदिवस आहे. तर त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं का पंधरा सर एक काम करू, म्हणजे आज हां मला दोन दिवसापूर्वी सांगितलं का पंधरा सर आपण हा त्रिवेणी संगम करू छानपैकी काय, आणि हा त्रिवेणी संगम असा करू का माझ्या मुलाचं मुलीचं लग्न हे दोन, आणि पंधरा सर तुम्ही जे काही लेकरांचा सांभाळ करता आणि तुमचा वाढदिवस, तर ह्या तिन्ही गोष्टीचं औचित्य साधून आपण छानपैकी त्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी आपण या ठिकाणी आंबारसाचा कार्यक्रम करू. आणि त्या पद्धतीने त्यांनी मगाशी आता आंबे आणून दिलेत. त्या पद्धतीने या ठिकाणी आंबारसाचं गोड जेवण जे काय आहे ते त्यांच्या मुलामुलीच्या लग्नप्रित्यर्थ आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी दिल्याबद्दल मी प्राध्यापक अनिल शेट्ट आणि माननीय आंबेगाव आंबेगाव तालुका अध्यक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे माननीय सौ सुरेखाताई अनिल भाऊ निघोट तर यांचं मी मनापासून मी या ठिकाणी ऋण व्यक्त करून मनपूर्वक आभार मानतो. आणि त्यांच्या जे काय मुलामुलीचं लग्न झालं तर त्या दोन दोघांना सुद्धा या ठिकाणी मी आपल्या परिवाराच्या वतीनं त्यांचं जे काय आता पुढचं आयुष्य आहे ते सुखाचं, समृद्धाचं, आनंदाचं, निरोगी आणि दीर्घायुष्य जाऊ अशी मी प्रभू रामचंद्र प्रार्थना करतो. आणि त्या लेकरांचं आयुष्याचा जो काय उत्कर्षाचा काळ आहे, सगळा काळ तो शेवटपर्यंत या दाम्पत्यांनी पाहावा म्हणून मी अनिल भाऊंना आणि सुरेखाताईंना सुद्धा प्रभू रामचंद्र अशी प्रार्थना करतो का परमेश्वरा यांना सुद्धा उदंड आणि निरोगी आणि दीर्घ आयुष्य दे अशी मी आपल्या संस्थेच्या वतीने मी परमेश्वराची प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय जय महाराष्ट्र.
मंडळींनो, पुन्हा एकदा दिमाखात सुरू निघोट फटाका general stores. Gift, snacks, cold drinks आणि रसवंती गृह, निघोटवाडी फाटा बायपास, पुणे सिन्नर हायवे पुला शेजारी, घोडेगाव रस्ता. मंडळींनो, वर्षभर फटाके उपलब्ध राहतील. तसेच विविध प्रकारची खेळणी, घरगुती वस्तू, लेडीज वस्तू होलसेल भावामध्ये उपलब्ध आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.